जय महाराष्ट्र मित्रांनो, तुमचे सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज बघा आम्ही सगळेजण जातोय इथे मनूरला. तर तिथं रेणुका माता मंदिर आहे, तर तिथलं मंदिर दाखवतो आणि दर्शन घेतो सगळेजण. तर व्हिडिओ पूर्ण बघा. चला मग तिकडे बघा आमची मॅडम आवरून तयार झाली आहे आणि इकडे नेत्रा बघा मस्त मी चष्मा घालून कसं दिसते, स्मार्ट गर्ल. ए बाई हात चल. हां चला मग, आवरलं का? तर मित्रांनो चला आलो इथं मंदिरात, तर चला दर्शन घेतो.
ते काय आजीकडे असते.
चला पुढे.
आजी चिल्लर आहे.
तर हे बघा रेणुका माता मंदिर, हे शिखर बघा. श्री क्षेत्र मनूर, तालुका माजलगाव, जिल्हा बीड.
आम्ही नवरात्र येत होतो तिथे पाय.
हो का? मनुष्य तुम्ही चालत येतो मग इकडेच का चालत येतं?
ये मध्ये. जमानी हा.
इकडे बघा गणपती बाप्पा आहेत. नेत्रा हो. इकडे दीपस्तंभ बघा, मस्त फ्रेश वातावरण आहे. देवी डोंगरावरती आहे बघा. इकडे तुम्हाला दाखवतो खाली बघा, डोंगरावरची देवी आहे. हे बघा पूर्ण परिसर. तिकडे बसण्यासाठी आहे, सावली आहे. तर हे बघा मंदिराचा परिसर आहे. हे पालखी बघा इकडे देवी. परिसर मोठा आहे मंदिराचा, एकदम शांत वातावरण आहे बघा इकडे.